आपण अत्यंत महत्त्वपूर्ण 3 अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आठवा वेतन आयोगामध्ये कामाच्या आधारावर PRP मिळणार पगार जाणून घ्या सविस्तर. 8 एप्रिल 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आठवा वेतन आयोगामध्ये केंद्र सरकारकडून मोठे बदल केले जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. यामध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कामाच्या आधारावर पगार दिला जाणार आहे. या संदर्भातील सविस्तर वृत्त खालीलप्रमाणे जाणून घेऊयात. आठवा वेतन आयोगामध्ये 8 पे कमिशन पद किंवा वरिष्ठ वेतन ह्या आधारावर न घेता कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामाच्या आधारावर पगारवाढ लागू होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. ही संकल्पना नवीन नसून चौथा वेतन आयोगमध्ये ह्या संदर्भात संकल्पना विचारात घेतली होती, परंतु प्रत्यक्ष अंमलात आणली गेली नाही. Performance related pay, performance based pay scale म्हणजेच कामाच्या आधारावर अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वार्षिक पगारात वाढ करण्याची संकल्पना आहे. ही संकल्पना आठव्या वेतन आयोगामध्ये लागू केली जाऊ शकते. यामध्ये विशेष वेतन बोनस, वार्षिक वेतन वाढ ह्यावर केंद्र सरकारकडून लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. खाजगी संस्थाप्रमाणे पॅकेजचे संकल्पना. खाजगी संस्थांमध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांना वार्षिक पॅकेज ही संकल्पना पगारासाठी दिली जाते, ज्यामध्ये कामाच्या आधारावर वार्षिक बोनस दिला जातो. ही संकल्पना सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यासाठी लागू केली जाऊ शकते. सहाव्या वेतन आयोगामध्ये वार्षिक बोनसकरिता performance related incentive scheme PRIS प्रस्ताव चर्चेत आला होता, परंतु सदर प्रस्तावाला मान्यता न मिळाल्याने रखडला गेला. सातवा वेतन आयोग. ह्याशिवाय सातव्या वेतन आयोगामध्ये देखील कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतनवाढ देत असताना त्यांच्या कामाच्या आधारावर वेतनवाढ दिली जावी असा प्रस्ताव दिला होता. यामध्ये कामातून मिळणारे परिणाम व गुणवत्ता ह्या बाबी अभ्यास करूनच वेतनवाढ देण्याची शिफारस करण्यात आलेली होती. आठवा वेतन आयोगामध्ये सरकारी कर्मचारी अधिकारी यांना त्यांच्या कामाच्या आधारानुसार वार्षिक वेतनवाढ देण्याकरिता कर्मचाऱ्यांची कामगिरी परिणामकारक तसेच गुणवत्ता इत्यादी बाबी लक्षात घेऊन वेतनवाढ दिली जाईल. या संदर्भात केंद्र सरकारकडून विशेष तरतूद केली जात असल्याची माहिती समोर येत आहे. दुसरी अपडेट पाहूया. SSC board परीक्षेचा निकाल ह्या दिवशी होणार जाहीर, बोर्डाकडून तारीख निश्चित. शैक्षणिक वर्ष 2024-25 या वर्षातील दहावी बोर्ड परीक्षा मार्च महिन्यात संपली आहे. तर बोर्ड परीक्षेचा निकाल कधी लागेल याकडे विद्यार्थी पालकांचे लक्ष वेधले आहे. शैक्षणिक वर्ष 2024-25 या वर्षातील दहावी बोर्ड परीक्षा दिनांक 21 फेब्रुवारीपासून सुरू झाली होती. सदर परीक्षा मार्च महिन्याच्या अखेरपर्यंत सुरू होत्या. त्यानंतर पेपर तपासण्याचे कामकाज युद्धपातळीवर शिक्षकांकडून करण्यात आले. अंतिमतः सद्यस्थितीत बोर्डाकडून निकालाचे संकलन करून ऑनलाईन फीड करण्याचे कामकाज सुरू आहे. बोर्डाकडील प्राप्त माहितीनुसार दहावी बोर्ड परीक्षा 2025चा निकाल जाहीर करण्याची तारीख महाराष्ट्र राज्य बोर्ड मंडळाकडून जाहीर झाली आहे. यंदाच्या वर्षी बोर्डाच्या परीक्षा लवकर झाल्याने निकाल देखील लवकर घोषित केला जाणार आहे. निकालाची तारीख बोर्डाकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार दहावी बोर्ड परीक्षा 2025चा निकाल दिनांक 25 मे पूर्वी घोषित केला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. ज्यामुळे नवीन शैक्षणिक धोरणानुसार विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रिया बराच कालावधी मिळणार आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून नवीन शैक्षणिक धोरण लागू होणार असल्याचे यंदाच्या वर्षी 10वी व 12वी बोर्ड परीक्षेचा निकाल लवकर प्रसिद्ध होणार आहे. तिसरी अपडेट पाहूया. अशा प्रकरणी मुलगी वडिलांच्या संपत्तीमध्ये हक्क मागू शकत नाही, कोर्टाचा निकाल. वडिलांची संपत्तीमध्ये मुलगी व मुलगा समान प्रमाणात हिस्सा लागू करू शकतात. तशी तरतूद हिंदू वारस हक्क कायद्यामध्ये नमूद आहे. परंतु काही प्रकरणी मुलगी वडिलांच्या संपत्तीमध्ये हक्क मागू शकत नाही असा कोर्टाने महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. हिंदू उत्तराधिकारी कायदा 1956 व 2005 सदर कायद्यामध्ये सुधारणा करण्यात आलेली असून मुलींना पित्यांच्या संपत्तीमध्ये मुलाइतकाच मुलींना समान अधिकार आहे, ती विवाहित किंवा अविवाहित असेल अशा दोन्ही प्रकरणी हा हक्क मुलींना मिळतो. हा हक्क सदर कायद्यातील सुधारणेनंतर मुलींना प्राप्त झाला आहे. स्वअर्जित मालमत्ता मुलींना वडिलांच्या मालमत्तेत हक्क असला तरी वडिलांनी जर स्वतः एखादी संपत्ती प्राप्त केली असेल तर सदर प्राप्त केलेली संपत्ती त्यांच्या इच्छेनुसार पिता कोणालाही देऊ किंवा विकू शकतो असा अधिकार आहे. अशा संपत्तीमध्ये मुलगी हक्क मागू शकत नाही किंवा दावा करू शकत नाही. ह्याशिवाय जर वडिलांनी आपली संपत्ती उपहार बक्षीस स्वरूपामध्ये एखाद्याला दिली असेल अशा संपत्तीमध्ये देखील मुलगी हक्क मागू शकत नाही. त्याचबरोबर वडिलांच्या संपत्ती कायदेशीररित्या जप्त झाली असेल अशा प्रकरणी देखील मुलगी सदर संपत्तीमध्ये हक्क मागू शकत नाही. त्याचबरोबर वडील असताना त्यांच्या संपत्तीचा उत्तराधिकार दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला ठरवला असेल अशा प्रकरणी देखील मुलींना त्यांच्या संपत्तीमध्ये हक्क मागू शकणार नाहीत. त्याचबरोबर संपत्तीचे हस्तांतरण इतर नातेवाईकांना किंवा संस्था बँकेना दिले असल्यास अशा प्रकरणी देखील मुलींना वडिलांच्या संपत्तीमध्ये हक्क मागता येणार नाही.